राम राम मित्रांनो, मी Anil Diple आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स- स्वागत करतो. तर भाई आज आलो आहे <clears throat> माळामध्ये. तर माळामध्ये तुम्हाला प्रगती दाखवणार आहे मी. <laughs> भाई ते प्रगती नाही, अं, जे माळामध्ये आता व्हायली हिरवी गार प्रगती ते दाखवतो तुम्हाला. तर मी चाललो आहे माळामध्ये आहे मी, चला मग. तर बघू शकता मित्रांनो, इथं आंब्याची बाग आहे, बघा फुलसुद्धा आलेलं आहे. तोवर हे ठिबक सुद्धा केलेले आहे तिथं. हे बघू शकता माळामध्ये हे पूर्ण पाच एकर आहे माळामध्ये. हे बघू शकता आंबे ठिबक सगळीकडं. मित्रांनो का हे इथं फिल्टर आहे, हे प्रेशर प्रेशर गेज. अजून हे आपल्याला औषध सोडण्यासाठी एक सिस्टम केलेला आहे इथं. हे हे अर्धी वाल केलं की इकडून हे असं पाणी जातं इकडं, असं काहीतरी सिस्टम आहे हे पूर्ण ठिबकसाठी. हे बघा किती वाला लागले तिथं, एक दोन तीन चार पाच पाच सहा सहा वाला लागले तिथं. हे बघू शकता फिल्टर. हे मित्रांनो वाल आहेत इथं. अजून काही काम करायचं बाकी आहे अजून इथं. हे दोन वाला हे बघू शकता बघा, पूर्ण माळ आहे. तर माळाला पूर्ण हिरवं करायचं इथं. तर मित्रांनो अशा प्रकारे शेतामध्ये आंब्याचे झाडं लावलेले आहेत. हे तीन ते चार एकरमध्ये फैललेलं आहे. बघू शकता पूर्ण माळामध्ये. काही दिवसानं हिरवगार दिसेल इथं तुम्हाला. अजून एक मी झाडं मोठे झाल्याच्या नंतर, फळं लागल्याच्या नंतर मीच ब्लॉक टाकणार आहे इथलं. तर भाई हे पूर्ण झाडं लावलेले आहेत, जुलैमध्ये लावलेले आहेत पूर्ण झाडं. आणि पाणी असलं तरच हे झाडं टिकू शकतात, नसर काही खरं नाही. तर भाई हे डायरेक्ट बोरपासून आलेलं आहे हे पाईप इथलं, हे इकडं जाणार आहे ह्या साईडला, हे लाईन इकडं जाणार आहे. तर इथं का हे फिल्टरसुद्धा लावलेले आहेत, हे फिल्टरमधून इकडं जाणार आहे. सिस्टम लय भारी आहे हे, सपरेट फिल्टर लावलेला आहे याला. अजून हे आपलं गवर फिवर सोडण्यासाठी, औषध सोडण्यासाठी हे केलेलं आहे सिस्टम सगळं. हे बघू शकता झाडं का.
मी सध्याला या बंदर बंदर ह्या शिवारात आहे मी आता. हे शिवाराचं नाव बंदर, पण अलग अलग शिवाराचं नाव असतंय. उडान असतंय, बंदर असतंय, खेंडगी, काही काही बरोबर बरंच काही काही नाव असतात. परंतु हा बंदर शिवार आहे. तर पूर्ण असं झाडं केलेली आहेत माळामध्ये एकदम चांगल्या रीतीनं, सगळ्या गोष्टीचं हे घेऊन काळजी घेऊन केलेले आहेत. अजून बरंच काही काम आहे, अजून तार फिर वडायचं आहे. मुचळंबे सावकारांचं शेत आहे. तर बंदर म्हणलं तर त्यांचंच म्हणलं तर चालतंय. हे बघू शकता इकडं नारळाचे सुद्धा झाडं लावलेले आहेत खाली. इकडून होळ जाते, त्याच्यामुळं नारळाचे झाडं लावलेले आहेत खाली, खालच्या साईडला. इकडं बाकीचे आंब्याचे झाडं आहेत पूर्ण. हे बघू शकता आंब्याचे झाडं पूर्ण भाई ठिबक केलेले आहेत, पूर्ण शेत ठिबक केलेलं आहे. मित्रांनो का इथं बोरसुद्धा आहे. आता मोटर आणायची आहे, मोटर आणून बसवायची आहे. इथं पाणी लागलेलं आहे. हे विहीर काढलेली आहे इथं, तुम्हाला दाखवतो. विहीर काढलेली आहे, छोटीशी विहीर काढलेली आहे, बघू शकता. विहिरीमध्ये थोडंसं पाणी पण आहे, बघू शकता. मित्रांनो काही ना काही असं करून बघितलं पाहिजे माळामध्ये, काहीतरी काहीतरी नवीन नवीन केलं पाहिजे. तर माळ असं वेस्ट कुठं बी जाऊ शकणार. काही झाडं लावू शकता, कोणतेही झाडं लावू शकता तुम्ही, फळाचे किंवा सागुण्याचे लावू शकता, काही काही होऊ शकतंय. माळ म्हणलं तर वेस्ट नाही आहे. व्यवस्थित व्यवस्थित आपण जर हे केलो तर तर एकदम आपल्याला काही एक पाच सहा वर्षांना आपल्याला खूप फायदा होऊ शकतंय माळाचा माळाचं पण. तर आज तुम्हाला बरंच काही व्हिडिओ दाखवतो शे शेतीबद्दल. आता हे तर प्लॅन असं फर्स्ट प्लॅन व्हायला माझं माझं म्हणलं तर मी फर्स्ट बघायला आलो आलो इकडं, कसं कसं व्हायला काय नाही काम. अजून तुम्हाला काही अजून झाल्याच्यानंतर नवीन ह्याच्यामध्ये बदलाव झाल्याच्यानंतर तुम्हाला अजून व्हिडिओ करून टाकतो. बघू शकत आहे, बघू शकता हे रस्ता आहे. खूप यांचं प्लॅन मोठा आहे, अजून प्लॅन अजून करायचा आहे अजून अजून ते ते पण त्यांचंच माळ आहे, तिकडं पण झाडं लावायची. तर मित्रांनो चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अजून असंच शेतीचे तुम्हाला व्हिडिओ येत राहतील. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.